हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता मी हे प्रोडक्ट अनबॉक्स करते, त्याचे डिटेल्स मी व्हिडिओच्या शेवटी देईल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
झेप्टोवरून लागणारं सामान मागवले. प्रसाद करायचा आहे प्रसादासाठी आणि एक्स्ट्राचं जे घरातलं संपलं होतं ते मागवलं. ते काही चहासोबत खाण्यासाठी ब्रेड. आता प्रसादासाठी लागतात ती केळी, थोडीशी फुलं आणि गाजर, दूध लागते, दूध मागवलं. असं छोटं मोठं टोमॅटो, शिमला मिरची वगैरे हे झेप्टोवरून ऑर्डर केले. 10 मिनिटात येते.
मिरवणुकीचा दिवस होता, म्हणजे गणपती बाप्पांना निरोप द्यायचा.
ते एक बरं आहे.
तर म्हटलं प्रसादासाठी आज शिरा करूयात. रोज करेल करेल म्हटलं आणि राहून गेलं. म्हटलं आज लास्ट दिवस आहे तर प्रसादाचा शिरा करू. त्यासाठी सामान झेप्टोवरून ऑर्डर केलं, जे की लगेच 10 मिनटात ते आलं. तिला झोपवलेलं आणि म्हटलं घरातली छोटी मोठी कामं करून शिरा करायचा होता, तर इकडे शिरा करायला घेतला. तर प्रसादाच्यासाठी, कारण रोज करेल करेल म्हटलं आणि कामामुळे राहून जात होतं. म्हटलं आज शेवटचा दिवस आहे, आज तरी प्रसाद करूया आणि बाहेरून आणण्यापेक्षा घरीच काहीतरी करून घेऊन जाऊयात म्हणून प्रसादाचा शिरा करायचा ठरवला. मग इकडे पॅन कढईमध्ये मी तूप वगैरे टाकून घेतलं आणि मस्त रवा खरपूस भाजून घेतला. तर तेवढा काही जमत नाही प्रसादाचा प्रॉपर, पण जमेल तसं केलं आहे. इकडे सगळ्या गोष्टी तयार करून ठेवल्या होत्या, जेणेकरून फास्टमध्ये सगळ्या गोष्टी होतील आणि आवरून खाली पण लवकर जायचं होतं, कारण 4:30-5च्या आसपास मिरवणूक निघणार होती म्हणून. त्यामुळे सगळ्या गोष्टी लवकर आवरून जायचं. थोडं कमी वाटला, म्हटलं सगळ्यांसाठी प्रसाद आहे तर थोडं थोडं देता येईल. आणि इकडे केळी मॅश करून वगैरे घेतली होती. इकडे ड्रायफ्रूटसुद्धा कट करून घेतले होते. दुधामध्ये साखर वगैरे मिक्स करून ठेवली होती विरघळण्यासाठी. आणि इकडे छान खरपूस रवा भाजून घेतला होता. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ॲड करून आणि छान प्रसादाचा शिरा बनवला. आणि इकडे दूध वगैरे टाकून मस्त शिरा हा माझा रेडी झाला होता आणि खूप छान टेस्टी झाला होता. खरं तर हा रवा मोठा होता, बारीक रवा नव्हता, त्याच्यामुळे थोडासा असा दिसत होता. मलाही वाटलं थोडा बारीक रवा असता तर अजून सुंदर आणि छान झाला असता. आणि
आम्ही रेडी झालोय आज गणपती बाप्पाच्या मिरवणुकीसाठी. हा ना पिलू, कसं दिसते बघा. हा, छान छान. अरे बापरे, धोती आणि कुर्ता घातलाय पिलूने आज. हा ना? हा, आज डान्स करणार ना? मोदक खाणार, डान्स करणार. हा, जायचं ना? हा, आज बाप्पाचं विसर्जन आहे. बाप्पा जाणार गावाला आता आणि पुढच्या वर्षी येणार. आणि पुढच्या वर्षी पळणार ना? हा हा, डान्स करणार. हा ना? नेक्स्ट इयर अजून छान छान करणार पिलूला.
आम्ही छान रेडी झालो.
जाऊयात आपण.
ते देखील ऑफिसवरून आले, त्यांच्या आवराआवरी चालली.
चला चला.
तोपर्यंत इकडे मी डब्यामध्ये प्रसादाचा शिरा भरून घेतला. झेप्टोवरून ही फुलंही ऑर्डर केली होती आणि मग देवासाठी फुलं वगैरे घेतली आणि बॅगेत सगळ्या गोष्टी घेऊन मग आम्ही खाली गेलो. टायमिंग सांगितलेलं, पण आरती करण्यासाठी पाहुणे येणार होते, मग सगळे वाट बघतच बसले होते. आणि खाली गेले की असं ती सगळ्यांकडे जात असते, गप्पा गोष्टी चालूच असतात आणि लहान मुलांचं कौतुक हे सगळ्यांनाच असतं. ह्या काकू नेहमीच तिला खाली गेलं की घेतातच आणि मलाही थोडंसं मग रिलॅक्स होते मी त्यांनी घेतलं की. म्हटलं गर्दी नाही तर आपण घरून नेलेला प्रसाद आणि दर्शन वगैरे घेऊयात, नंतर आरतीसाठी गर्दी होईल. आणि आज शेवटचा दिवस आहे, निवांत छान बाप्पाचं दर्शन घ्यावं. मग प्रसाद वगैरे दाखवला बाप्पांना आणि दर्शन वगैरे घेऊन मग आरतीसाठी सगळे आले होते. तर आरती केली आणि सगळ्यांनी प्रसाद घेतला. आता
जिनके भी गणपति बाप्पा है स्टेज पे, वो खूप
आणि तिच्यासोबत छान डान्स करायचा प्रयत्न केला, पण तिला थोडंसं कम्फर्टेबल वाटत नसावं एवढी गर्दी, गाणी, आवाज वगैरे बघून. त्यानंतर तिने मग पप्पांसोबत डान्स केला. आणि एक असताना लहान मुलं आहेत तर खांद्यावर बसून डान्स करणं, पण ती काही खांद्यावर बसली नाही. तिला बसवण्याचा खूप खूप प्रयत्न केला, पण अजून ती लहान आहे. मग तिच्या पप्पांनी तिच्यासोबत छान मस्त डान्स केला आणि ते बघण्याची उत्सुकता आणि मला व्हिडिओ काढण्याची उत्सुकता एवढी होती की बाबा जास्त लांब काही गेलो नाही, गेटपर्यंतच, कारण तिथंपर्यंतच जाणार होतो आणि तिथून सगळे रिटर्न आणि गणपती गाडीमध्ये नेणार होते. तर आता हे पार्सल खूप दिवसांचं आलेलं होतं, मग त्याचं मी अनबॉक्स ते खूप आधीच केलेलं होतं, पण म्हटलं व्हिडिओ याचा काढला होता पण तो ॲड केला नव्हता. मग हे खरं इंस्टाग्रामचं कोलॅबरेशन होतं, पण त्यांनी यूट्यूबसाठीही सांगितलं होतं करावं आणि या प्रोडक्टचा रिव्ह्यू द्यावा. म्हणजे कोलॅबरेशन आहे म्हणून नाही, पण खरंच हे प्रोडक्ट यूजफुल आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे इंस्टाग्रामचं फर्स्ट कोलॅबरेशन होतं, खूप आनंद होता. त्यांनी आम्हाला विचारलं आणि <laughs> कोलॅब करण्यासाठी, तर आम्ही ते अप्रूव्ह केलं आणि कोलॅब, पहिलं कोलॅब आणि तेही बेबीचं प्रोडक्ट, आणि खरंच ते यूजफुल प्रोडक्ट होतं. हे लिटिल बमचं बेबी कॅरियर होतं. तर मी अजून त्याचं 2-2.5 वर्षांपर्यंत यूज आहे, म्हणजे एक 3 महिन्यापासून ते यूज करायला सुरुवात करू शकतो. तो खूप छान प्रोडक्ट आहे. हे ॲमेझॉनवर सहज भेटून जाईल. मी ह्याची लिंकसुद्धा देईल. खरंच खरंच युजफुल प्रोडक्ट आहे. त्याचसोबत दुसरंही प्रोडक्ट आलं होतं. दुसरं हे डायपर आहे आणि खरंच हे देखील छान आहे. याची लिंक असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.